नमस्ते, ICan Training Instituteच्या यूट्यूब चॅनलवरती मी सुयोग शिंदे सर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. शनिवार दिनांक 13 डिसेंबर रोजी होणाऱ्या नवोदय जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेसाठी काही महत्त्वाच्या सूचना किंवा पेपर कसा सोडवायचा या संदर्भात आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. सर्वात पहिल्यांदा जवाहर नवोदय विद्यालयाच्या परीक्षेसंदर्भात आपल्याला हॉल तिकीट मिळालेलं आहे, प्रवेशपत्र त्या ठिकाणी मिळालेलं आहे. त्याच्यावरती रिपोर्टिंग टायमिंग 10:30चा आहे. पालकांना माझी विनंती आहे की तुम्ही मुलांना घेऊन सकाळी 9 वाजताच सेंटरवरती पोहोचायचं आहे. आजच्या आज रिपोर्टिंग कार्ड सॉरी हॉल तिकीट पाहून आपलं सेंटर नक्की कोणतं आहे, बऱ्यापैकी जवाहर नवोदय विद्यालयाची परीक्षा केंद्र तालुका निहाय देण्यात आलेली असतात, त्यानुसार आपलं सेंटर कुठं आहे हे आजच तुम्ही बघून घ्या. त्यानुसार सकाळी 9, 9:30पर्यंत सेंटरवरती पोहोचेल अशा पद्धतीनं नियोजन करा. सोबत जाताना मुलांनी ब्लॅक किंवा ब्ल्यू कोणतेही पेन चालतील. जर ब्लॅक घेणार असाल तर 2 ब्लॅक पेन, ब्ल्यू घेणार असाल तर 2 ब्ल्यू पेन घेऊन जाणे. आधार कार्ड आणि हॉल तिकीट कंपल्सरी आहे, त्याशिवाय प्रवेश मिळणार नाही. आधार कार्ड ओरिजिनल तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे, शिवाय हॉल तिकीटची देखील कलर झेरॉक्स तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. यासोबत तुम्ही घड्याळ घेऊ शकता, पण डिजिटल वॉच त्या ठिकाणी चालणार नाही, काट्याचं घड्याळ त्या ठिकाणी अलाउड होऊ शकतं. पर्यवेक्षक तुम्हाला इन्स्ट्रक्शन्स देतील आत घेतल्यानंतर, रिपोर्टिंग टायमिंगला आत घेतल्यानंतर पर्यवेक्षक तुम्हाला इन्स्ट्रक्शन्स देतील, त्यानुसार तुम्ही पुढील गोष्टी त्यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहात. दुसरी गोष्ट, आत गेल्यानंतर तुम्ही वॉशरूम कुठं आहे ते बघून घ्या, पिण्याच्या पाण्याची सोय कुठं आहे ते बघून घ्या, जेणेकरून जर पेपरच्या दरम्यान गरज भासली तर आपला जास्तीचा वेळ त्या ठिकाणी जाणार नाही. शक्यतो प्रयत्न असा करा की आपण पेपरच्या दरम्यान कुठेही वॉशरूमला किंवा पाणी पिण्यासाठी बाहेर जाणार नाही आहोत. पाण्याची बॉटल तुम्ही जर नेली असेल सोबत आणि सेंटरवरती जर अलाउड केली तर पाण्याची बॉटल पायाजवळ खाली ठेवायची आहे, टेबलवरती किंवा बेंचवरती पाण्याची बॉटल ठेवायची नाही. नवोदयच्या या परीक्षेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जर विषय कोणता असेल तर तो पेपरचं टाईम मॅनेजमेंट. या नवोदयच्या पेपरमध्ये इयत्ता 6वीसाठी जो पेपर घेण्यात येतो त्यासाठी 20 प्रश्न तुम्हाला भाषेचे आहेत, 20 प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला गणिताचे आहेत आणि 40 प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला बुद्धिमत्तेचे आहेत. यामध्ये गणिताचं पेपर सोडवत असताना तुम्हाला 16 गणितं त्यामधली ही खरंच खूप सोपी असतात.
मीडियम लेवलचे असतात की जे आपल्याला सहज सुटणार आहेत, फक्त गडबड करायची नाही. 4 गणितं मात्र असे असतील की त्याच्यामध्ये ट्विस्ट असेल, त्याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन केलेलं असेल, ती मात्र काळजीपूर्वक वाचायची आहेत आणि पूर्ण सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. एखाद्या गणिताला जर खरंच अडचण येत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही पर्यायांचा वापर करून ते गणित सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. या पद्धतीनं गणितामध्ये आपला एकही मार्क जाता कामा नये यासाठी मुलांनी नियोजन करायचं आहे. भाषेचे देखील 20 प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये उतारे महत्त्वाचे आहेत. या उतार्यांचा त्या ठिकाणी सोडवत असताना आपल्याला उतारा 2 वेळा वाचा. 2 वेळा उतारा वाचल्यानंतर तुम्हाला त्याचा अर्थ लक्षात येईल आणि त्या अर्थानुसार खाली दिलेले प्रश्न व्यवस्थित वाचून सोडवायचे आहेत. हुशार हुशार विद्यार्थी बुद्धिमत्ता असेल, गणित असेल, आउट ऑफ मार्क घेतात, पैकीच्या पैकी मार्क घेतात आणि मराठीच्या उतार्यांच्या प्रश्नांमध्ये मार्क घालवतात. अशी चूक होता कामा नये. मुलांनी मराठीचे उतारे काळजीपूर्वक घ्या आणि काळजीपूर्वक त्याची उत्तरं त्या ठिकाणी लिहिण्याचा प्रयत्न करा. उतार्याचा अर्थ लागल्याशिवाय उतार्याचं शीर्षक आपल्याला कळत नाही, त्यामुळे उतारे काळजीपूर्वक वाचा. उतारे 2 वेळा काळजीपूर्वक अर्थपूर्ण वाचण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आहे बुद्धिमत्ता, ज्याच्यामध्ये 40 प्रश्न आहेत. आकृत्यांवरती आधारितच हे प्रश्न असतात. प्रॅक्टिस पेपरमध्ये असे आपण भरपूर प्रश्न सोडवलेले आहेत, त्यामुळे हे देखील हातचे मार्क आहेत. ह्याच्यामध्ये अवघड असा कुठलाच भाग नसतो. एखाद्या आकृती जर समजत नसेल तर मात्र थोडंसं रफवर्क करायला लागलं तर हरकत नाही, पण त्या ठिकाणी चुकू नये म्हणून रफवर्क करून सुद्धा तुम्ही तो आकृतीचा प्रश्न सोडवू शकता. गणितामध्ये रफवर्क करायचं कुठं, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. रफवर्क शिवाय गणित सोडवू नका, कच्चं काम केलंच पाहिजे. सो तुम्हाला ज्या ठिकाणी क्वेश्चन पेपरवरती गणित दिलं असेल त्याच्या शेजारी जी जागा असते त्या ठिकाणी तुम्ही रफवर्क त्या ठिकाणी करायचा. तोंडी उत्तरं काढू नका. गणिताचं रफवर्क हे कंपल्सरी करा, तरच तुमची बिनचूक उत्तरं त्या ठिकाणी निघणार आहेत. किंवा क्वेश्चन पेपरवरती खालच्या बाजूला देखील कच्च्या कामासाठी जागा दिलेली असते, त्या ठिकाणी देखील तुम्ही गणिताचं कच्चं काम म्हणजे ज्याला आपण रफवर्क म्हणतो ते आपण त्या ठिकाणी करू शकतो. अनुभव असा आहे की दरवर्षी मुलं गणित बुद्धिमत्ता खूप चांगले मार्क्स घेऊन येतात, भाषेमध्ये मार्क घालवून येतात. सो ते अवॉइड करा. सिली मिस्टेक म्हणजे सोपी सोपी गणितं मुलं चुकवून येतात. हे RMSच्या आत्ता झालेल्या परीक्षेत झालेलं आहे. अगदी हुशार विद्यार्थी सुद्धा सोपे सोपे गणिताचे प्रश्न चुकवून आलेले आहेत आणि अवघड गणितं मात्र मुलांनी चांगले अटेम्प्ट केलेले आहेत. मग ही सोपी गणितं का चुकतात? एक्साइटमेंटमध्ये चुकतात. तर मुलांनी पूर्ण कॉन्सन्ट्रेशननं स्वतः झोकून देऊन गणितं व्यवस्थित सोडवायचे आहेत, ज्याला आपण सिली मिस्टेक म्हणतो की म्हणजे दिसत असून सुद्धा काळजीपूर्वक बघितलं जात नाही आणि म्हणून गणित चुकतं. अशा सिली मिस्टेक अवॉइड करायच्या आहेत. नवोदय ही परीक्षा खूप सोपी असते. प्रॅक्टिस पेपर्स तुम्ही सोडवता त्याहीपेक्षा सोपा हा मेन पेपर तुमचा असणार आहे. परंतु ह्याच्यामध्ये मास्टर की एकच आहे, तुम्हाला आउट ऑफ मार्क्स घ्यावे लागतील. कारण नवोदयचं ज्या पद्धतीनं शहरी आणि ग्रामीण भागाचं मेरिट लागतं तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क जर पडले तर आणि तरच तुमचे नवोदयाला सिलेक्शनचे चान्सेस वाढतात. यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यांना प्रयत्न असा करा भाषा असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, माझं एकही गणित किंवा एकही प्रश्न चुकणार नाही यासाठी प्रयत्न करा. त्यानंतर यामध्ये पैकीच्या पैकी मार्क पाडणं खूप सोपं आहे. सुरुवातीला फक्त आपल्याला मनाशी ठरवणं गरजेचं आहे आणि जर आपण ठरवलं असेल तर मला वाटतं पैकीच्या पैकी मार्क पाडायला कसलीही अडचण येणार नाही. 2 तासाचा पेपर असेल, 11:30 ते 1:30 या वेळेत तुम्हाला तो पेपर सोडवायचा आहे. यामध्ये 120 मिनिटांमध्ये 80 प्रश्न. सो मुलांनी जर पेपर प्रॅक्टिस केली असेल तर वेळेचं नियोजन व्यवस्थित होतं, परंतु उतारे मात्र 2-2 वेळा वाचा, म्हणजे उतारे बिनचूक सोडवले जातील. आणि काळजीपूर्वक गणित वाचा, शेवटच्या पर्यायापर्यंत गणित वाचा, तुम्हाला गणित ते वेळेत आणि व्यवस्थित सुटणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना उद्या शनिवार दिनांक 13 डिसेंबर रोजी होणाऱ्या जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी ICan Training Instituteच्या सर्व टीमकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.